सदर कथा काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशाने लिहिली गेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
एका कंपनीच्या मालवाहतुकीचं काम उमेशला मिळालं होतं. ड्रायव्हिंगमध्ये तरबेज असल्यामुळं गेल्या महिनाभरापासून कंपनीकडून मिळत असलेली जबाबदारी त्यानं व्यवस्थितरित्या पार पाडली होती. माल घेऊन त्याला वेगवेगळ्या शहरात जावं लागत असल्यानं कधीकधी अनोळखी ठिकाणी देखील त्याला मुक्काम करावा लागायचा. सोबतीला बाळू नावाचा जोडीदार असल्यानं तो रात्रीच्या प्रवासातही बेफिकीर असायचा. नेहमीप्रमाणे आज मालगाडीत भरून झाल्यावर दोघेही सोलापूरच्या दिशेने निघाले. जवळपास साडेचारशे किलोमीटरचं अंतर त्यांना पार करावं लागणार होतं. आपले किमान दोन तरी मुक्काम होतील या हिशोबाने त्यांनी तयारी केली होती. गाडी कंपनीच्या गेटमधून बाहेर पडली. आपलं शहर सोडून महामार्गाला लागली. ह्या रूटला मात्र उमेश पहिल्यांदा जात असल्यानं तो बाळ्याला म्हणाला.
बाळ्या, अरे तुला माहिती ना सगळं इकडचं?
त्यावर बाळ्या म्हणाला.
माहीत आहे ना रे, इकडं किती वेळच तरी माल पोहोचलेला आहे म्या. टेन्शन घेऊ नको. आणि तू थकला की सांग बरं का मला, मी चलवतो गाडी.
हे ऐकून उमेश निर्धास्त झाला आणि बेफिकीरपणे गाडी चालवू लागला. पुढे एका पंपावर डिझेल भरण्यासाठी उमेशनं गाडी वळवली. टाकी फुल केली. बाजूलाच असलेल्या ढाब्यावर दोघेही दुपारचं जेवण करण्यासाठी गेले. बाळ्याने गाडीतून बायकोने दिलेला जेवणाचा डब्बा आणला. डब्बा बघून उमेश म्हणाला.
अरे वा, आज पुन्हा वहिनीच्या हातचं जेवायला मिळणार.
असं म्हणत दोघेही एका टेबलवर जेवायला बसले. डबा पुरेसा नसल्यानं उमेशने वेटरला आवाज देत एक भाजी मागवली. त्यावर बाळ्या म्हणाला.
अरे याच्यात होईन ना आपलं जेवण, कशाला भाजी मागवायला लागला?
अरे माय बायको जायली माहेरी, सकाळी आई देत होती डबा, पण तिला बरं नाही आहे म्हणून म्हटलं नको देऊ. आणि असंही उशीर झाला होता निघायला, त्याच्यामुळे नाश्ता पण नाही केला. आता लई भूक लागेल बघ.
हाव का, मागव मग.
दोघेही जेवण करून गाडीत येऊन बसले. गाडी रस्त्याला लागली. गाडी चालवता चालवता उमेश बाळ्याला म्हणाला.
यार बाळ्या, आपल्या ड्रायव्हर लाईनचं जिनं कसं असतं ना, म्हणजे बघ ना, रोज वेगवेगळ्या शहरात जायचं, दूरचा प्रवास असला की घरादाराला सोडून राहायचं, बाहेरच खायचं, बाहेरच झोपायचं. कधी काहीही संकट समोर येऊ शकतं, त्याचा सामना करून पुन्हा आपल्या मार्गाला लागायचं. चुकून हुकून एखादा अपघात झाला, भले त्या ठिकाणी ड्रायव्हरची चुकी नसू दे, तरी देखील कधी कधी जमलेल्या लोकांनी त्यालाच दोषी ठरवायचं.
शेवटी आपलाही नाईलाज म्हणा. परिस्थितीमुळे ना आपल्याला वेगळं काही शिकता आलं ना वेगळं काही करता येतंय.
उमेशच्या या बोलण्याकडे बाळ्याचं काही लक्ष नव्हतं. तो त्याच्या एका वेगळ्याच तंद्रीत गाडीच्या बाहेर बघत विचार करत होता. उमेश बाळ्याकडे बघत म्हणाला.
ए बाळ्या, अरे लक्ष कुठे आहे? काय बोलतोय मी? हां,
त्यावर बाळ्या म्हणाला.
काय नाही रे, बायकोला नववा महिना सुरू आहे. सध्या तिला मी गरज आहे, पण मी तिच्या जवळ नाही. आडी अडचणीत पैसा कमी पडू नये म्हणून इकडं आलो. तशी आई म्हणली काय काळजी करू नको, काय वाटलं तर आम्ही फोन करू, पण काळजी वाटती रे.
यावर उमेश म्हणाला.
सगळं व्यवस्थित होईल बाळ्या, नको विचार करू. घरचे म्हटलेत ना हाय जवळ म्हणून, हां कशाला काळजी करतो मग?
बोलता बोलता संध्याकाळ झाली. एका ठिकाणी दोघेही चहा पाण्यासाठी थांबले. तिथून पुढच्या शहराला ओलांडून गाडी पुन्हा महामार्गाला लागली. साधारण आठ वाजेच्या दरम्यान बाळ्याला त्याच्या बहिणीचा कॉल आला. ती बोलू लागली, अरे दाद्या, वहिनीची तब्येत सिरियस आहे, काही कर पण तू लवकर ये. ठीक आहे म्हणत त्यानं उमेशला गाडी बाजूला घ्यायला सांगितली.
उमेश यार, मला जावं लागन. इथून पुढं तू एकटाच आहे. हवं तर कुठं मुक्काम कर, दिवसा प्रवास कर, पण मला घरी जावाच लागन. अरे बायको लय सिरियस आहे, आताच ताईचा फोन येऊन गेलाय.
यावर उमेश बाळ्याला अडवणार तरी कसा? ठीक आहे म्हणत त्यानं एका दुचाकीवाल्याला हात देत बाळ्याला मागच्या शहरात पाठवून दिलं आणि तिथून बस करून जाण्यास सांगितलं. बाळ्या आपल्या शहराच्या दिशेने माघारी फिरला आणि उमेश जबाबदारीचं ओझं घेऊन सोलापूरच्या वाटेनं एकटाच निघाला. ह्या रूटची काहीच माहिती नसल्यानं त्यानं आपल्या मोबाईलवर मॅप लावला आणि त्या मॅपचा आधार घेत तो गाडी चालवू लागला. गाडीने आतापर्यंत बरंच अंतर पार केलं होतं. अचानक मोबाईलवर बायकोचा कॉल आला. तो कॉल उचलणार तितक्यात गाडी एका खड्ड्यात आदळली आणि चालत्या गाडीतून मोबाईल हातातून निसटून खिडकीच्या बाहेर पडला. त्याने आरशात मागे बघत गाडी रस्त्याच्या बाजूला घेतली आणि गाडीच्या खाली उतरून मोबाईलच्या दिशेने धाव घेतली. बघतो तर काय, मोबाईल पूर्णपणे फुटला होता, बंद झाला होता. हताश होऊन तो गाडीत येऊन बसला. आता काय करावं त्याला काही सुचत नव्हतं. मॅपवर बघितलेली पुढची वाट बऱ्यापैकी आठवत असल्यानं त्यानं गाडी सुरू केली आणि पुन्हा रस्त्याला लागला. पुढे एका वळणावर त्याला दोन रस्ते लागले. मैलाच्या दगडाजवळ रोवलेली मार्गदर्शक पाटी बघितली तर त्यावर काहीतरी जाहिरातीचं कागदी पोस्टर लावलेलं होतं.
कोड्यात पडल्यागत त्यानं गाडी बाजूला घेतली. गाडीच्या खाली उतरला. बराच वेळ झाला ना समोरून कुणाची गाडी होती ना मागून कुणाची गाडी. शेवटी वैतागून त्यानं समोर दिसणाऱ्या त्या पाटीवर चिकटवलेली ती जाहिरात काढायला सुरुवात केली, पण ती काही व्यवस्थित निघाली नाही. त्याने खिशातून रुपया काढला आणि जाम चिकटून बसलेला तो कागद तो खरडून काढू लागला. तितक्यात मागून एक गाडी आली. हे बघून त्याला जरा बरं वाटलं. लगबगीनं रस्त्यावर येत गाडीवाल्या व्यक्तीला उमेशने हात दाखवला. दुचाकीस्वार असलेला व्यक्ती गाडी थांबताच म्हणाला.
काय चालक, वाट चुकला काय?
यावर अचंबित होऊन उमेश म्हणाला.
हो, तुम्हाला कसं कळलं?
पाटीकडे हात दाखवत तो व्यक्ती म्हणाला.
ते ते पाटीवरचं पोस्टर पोस्टर बघून कळलं. जाम चिटकून बसलंय नाही का?
हो हो ना, बराच वेळचा प्रयत्न करतोय पण निघतच नाही.
नाही निघणार ते.
म्हणजे?
ते सोडा, नेमकं जायचंय कुठं?
अहो सोलापूरला जायचंय पण रस्ताच माहिती नाही ना. मोबाईल पण बंद झालाय. तुमच्याकडे मोबाईल असेल तर एक कॉल करू द्या ना प्लीज, विनंती करतो.
यावर तो व्यक्ती म्हणाला.
मोबाईल? अरे इथं टावर नाही, मग मोबाईल ठेवून करायचं काय? राहिली सोलापूर रस्त्याची गोष्ट. चालक, तो रस्ता ओलांडून तुम्ही सत्तावीस किलोमीटर पुढं आलात.
काय सत्तावीस किलोमीटर?
हो, सत्तावीस किलोमीटर.
वैतागल्यागत चेहरा करून उमेश म्हणाला.
अरे यार, आता परत मागं जावं लागेल.
हे ऐकून तो व्यक्ती म्हणाला.
माग फिरायची गरज नाही, चला माया माग.
तुमच्या मागं? तुमच्या मागं कुठं?
इथून सरळ पुढं गेलं की डाव्या हाताला गाव आहे, मग गावातून रस्ता जातो आणि पुढं जाऊन हायवेला लागतो. शॉर्टकट आहे,
अहो पण रस्ता.
चांगला आहे, काळजी करू नका. चला माया माग.
उमेश त्या व्यक्तीच्या मागे गाडी चालवू लागला. रस्ता चांगला होता, पण अंधारलेल्या ह्या वाटेवर वळणं फार होती. एका वळणावर ती व्यक्ती दिसेनाशी झाल्यानं उमेश पुन्हा बुचकळ्यात पडला.
अरे कुठे गेला?
इकडे तिकडे बघत त्यानं गाडीच्या काचा वर केल्या आणि तो व्यक्ती त्याच्या गावात गेला असेल असं समजून तो गाडी चालवत राहिला. पुढे काही अंतरावर त्याला हायवे लागला. हायवे बघून त्याला बरं वाटलं. बराच वेळ गाडी चालवून थकल्यामुळं त्यानं विचार केला, आता कुठेतरी एखाद्या ढाब्यावर थांबावं, जेवण करावं आणि काही वेळ आराम करून पुन्हा मार्गी लागावं. पण दूरदूरपर्यंत कुठलंच वाहन दिसेना, कुठला लाईट दिसेना, ना कुठला ढाबा, ना कुठलं हॉटेल. ह्या अंधारलेल्या रस्त्यावरती त्याच्या गाडीसह फक्त तो एकटाच होता. माणसाच्या आयुष्यावर मोबाईल किती हावी झालाय ना. मोबाईल फुटला तर कोणाशी संपर्क होईना, मार्ग कळेना, वेळ कळेना, सगळं अवघडल्यासारखं झालंय. असा मनोमन विचार करत असताना अचानक गाडी बंद पडली.
गाडीच्या खाली उतरून वैतागून त्यानं जोरात गाडीचं दार आदळलं. चंद्राच्या प्रकाशात त्यानं गाडीचं बोनाट उघडलं. बघतो तर इंजिन खूप जास्त गरम झालेलं होतं. रेडिएटरमधलं पाणी देखील संपलं होतं. त्यानं गाडीतून पाण्याची कॅन काढली आणि रेडिएटरमध्ये पाणी टाकलं. पण तरी देखील गाडी सुरू होत नसल्यानं तो हताश होऊन गाडीच्या बाहेर येऊन उभा राहिला. दूरवर चंद्राच्या मंद प्रकाशात त्याला एक घर दिसलं. घराच्या आतील लाईट सुरू होता. तिथलं कोणी आपल्याला मदत करेल म्हणून तो त्या घराच्या दिशेनं चालू लागला. खूप भूक लागल्यामुळं आता त्याचा थरकाप व्हायला लागला होता. घराजवळ आला, दार वाजवलं, पण आतून काही प्रतिसाद न आल्यानं तो खिडकीतून आत डोकावला. घराच्या आत न्याहाळत असताना अचानक एक पांढऱ्या केसांची म्हातारी खिडकीतून बाहेर डोकावली. म्हातारीला बघून उमेश प्रचंड घाबरला. त्यावर म्हातारी म्हणाली,
ए पोरा, घाबरला काय?
नाही नाही, ते अचानक समोर आले ना तुम्ही, त्याच्यामुळे डचकलो जरा. बरं ते माझी एक मदत करता का?
यावर म्हातारी म्हणाली.
भूक लागलीये.
अचंबित होऊन उमेश म्हणाला.
हो. अहो पण तुम्हाला कसं कळलं?
इकडे सगळे भूक लागल्यावरच येतात.
क्षणभर म्हातारीकडे नीट बघत तो म्हणाला.
म्हणजे?
म्हणजे रस्त्याला दूर दूर पर्यंत कुठं ढाबा नाही, थांबण्याची सोय नाही. मग तुझ्यासारखे वाटसरू येतात दारावर. ये आत, आमची पण जेवणाची वेळ झाली.
हां, आमची म्हणजे?
यावर म्हातारी म्हणाली.
कपाळावर रुपया एवढं कुंकू दिसना काय तुला?
उमेशच्या लक्षात आलं. म्हातारीनं दार उघडलं. भुकेने व्याकुळ झालेला उमेश आत गेला. मागच्या खोलीतून कानाला मफलर गुंडाळलेला म्हातारा काठी टेकवत समोरच्या खोलीत आला. बाबाने एक कटाक्ष उमेशवर टाकला आणि म्हणाले.
भूक लागली.
यावर बाबाला निरखून बघत उमेश म्हणाला.
हो, खूप जास्त. पण ते रस्त्याने कुठलंच.
आम्हाला पण लागली.
म्हणजे?
म्हणजे जेवायला उशीर झालाय आज.
म्हातारीने मागच्या खोलीतून दुरडी, भाजीचं पातेलं, तिघांसाठी ताटवाट्या आणि पाणी आणलं. प्रचंड भूक लागल्यानं उमेश कुठलाच आगाऊ प्रश्न न विचारता मुकाटपणे पोटभर जेवला. तिघांचंही जेवण झाल्यावर उमेश म्हातारा म्हातारीला म्हणाला.
आजी, अहो लय जेवलो, मस्त झाली ती भाजी. तुमचे आभार कसे मानू तेच कळाना मला.
यावर म्हातारा म्हणाला.
आभार नको मानू, आजची रात ईदच थांब.
पुन्हा म्हाताऱ्याकडे नीट निरखून बघत उमेश म्हणाला.
म्हणजे?
मध्येच म्हातारी म्हणाली.
पुढची वाट अवघड आहे, आजची रात्र थांब आणि सकाळी निघून जा.
नाही नाही, जातो मी व्यवस्थित. उगाच माझ्यामुळं त्रास नको तुम्हाला.
तो त्रास व्हायला आम्ही काय नव्या लग्नाचं जोड पाहत व्हय? ए रे पोरग.
अहो बाबा तसं नाही, मला सोलापूरला जायचं आहे माल घेऊन, लवकर पोहोचावं लागेल.
सोलापूर? अरे सोलापूरचा रस्ता इथून साठ किलोमीटर लांब आहे. आजची रात इथंच थांब, नाहीतर सकाळी कायमचा पावसाल्याला असेन.
साठ किलोमीटर? अरे देवा, अहो मागच्या गावातला एक माणूस भेटला होता, तो तर म्हणला शॉर्टकट आहे, चला माय मागं. अहो त्याच्या मागं चालून इथपर्यंत आलो मी, पण तो रस्त्यातून अचानक कुठं गायब झाला कळलंच नाही.
म्हातारा म्हातारीनं एकमेकांकडे पाहिलं. म्हातारा उमेशला म्हणाला.
ए पोरा, माग कोणचंच गाव नाही. आजची रात इथंच थांब आणि सकाळी जाय निघून.
हे ऐकताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली.
अहो पण तो माणूस.
त्यावर म्हातारी म्हणाली.
आज पौर्णिमा आहे, तुझ्यासोबत काहीतरी अवचित घडतंय.
ओ आजी, अहो उगाच नका घाबरवू, हे असं काही नसतं, येतो मी.
यावर म्हातारी बोलली.
अरे तू आमच्या पोरासारखा आहे म्हणून काळजीपोटी म्हणतोय तुला, थांब आजची रात्र.
नाही नाही, मी नाही थांबू शकत, आणि असंही इथं आल्यापासून तुमचीच भीती वाटते मला.
यावर म्हातारा चिडून बोलला.
असं आहे वय, जाय मग तो ह्या वाटाला. तुला आमचं बे वाटायलंय वय, निघ मग इथून.
भांबावल्यागत चेहरा करून उमेश घाईघाईने गाडीकडे येऊन पोहोचला. म्हातारा म्हातारी दारात उभी राहून त्याला बघत होते. गाडी सुरू झाली आणि तो रस्त्याला लागला. गाडी चालवता चालवता तो विचार करू लागला.
अरे आजूबाजूला कुठं वस्ती नाही, चौबाजूला सगळीकडे नुसतं ओसाड गायरान, आणि अशा वातावरणात एकच घर आणि घरात फक्त दोघच, कसे राहत असतील देव जाणे. जाऊ द्या मरू दे, आपल्याला काय करायचं, जेवलं पोटभर तिथं. चला.
असा मनोमन विचार करत तो गाडी चालवू लागला. काही अंतरावर पुन्हा गाडी बंद पडली. आता मात्र जीव रडकुंडीला आला होता. खाली उतरला. गाडीचं बोनाट उघडलं. इंजिनने एअर पकडला असेल म्हणून एअर पंप मारू लागला. पंप मारून मारून थकल्यानं त्याला प्रचंड तहान लागली, पण गाडी काही सुरू झाली नाही.
म्हातारा म्हातारीकडून पिण्यासाठी पाणी घेतलं असतं बरं झालं असतं यार.
असं त्याला क्षणात वाटून गेलं. चंद्र देखील ढगाआड गेल्यानं प्रकाश थोडासा मंदावला होता.
तितक्यात खळखळ खळखळ असा आवाज येऊ लागला. गाडीच्या मागच्या बाजूनं बघतो तर काय, पांढरी कपडे घातलेली आकृती हवेत तरंगत आपल्याच दिशेनं येत आहे. हे चित्र बघून त्याची धांदलच उडाली. उठून गाडीत बसणार तोच वाऱ्यानं गाडीचा दरवाजाही बंद झाला. बाहेरून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागला, पण तो काही उघडत नव्हता. दरवाजा आतून लॉक झाला होता. खिशे चाचपडत चावी शोधू लागला. बघतो तर चावी गाडीच्या आत राहिली होती. काचा बंद असल्यानं तो काहीच करू शकत नव्हता. शेवटचा एकच पर्याय समोर दिसत होता, तो म्हणजे खिडकीची काच फोडायची आणि चावी काढायची. पण त्या आकृतीने गती धारण केल्याचं दिसताच उमेश जोरजोरात पळू लागला. प्रचंड तहान आल्यानं घसा कोरडा पडला. चक्कर येऊन तो जमिनीवर कोसळला. आता आपण जगत नाही असं म्हणत क्षणात त्याने जगण्याची आशा सोडून दिली. अंगात ताकद राहिली नसल्यानं तो तिथंच जमिनीवर बसून राहिला. ढगाआड लपलेला चंद्र बाहेर येताच त्याला बऱ्यापैकी दिसू लागलं. ती आकृती दुसरी तिसरी कोणी नसून लोखंडी बैलगाडीवर पांढरे कपडे घालून स्वार असलेला एक माणूस होता. गाडीला जुंपलेली बैलजोडी काळ्या रंगाची दिसत होती. लोखंडी चाकांना रबराचं आवरण होतं आणि येणारा आवाज दुसरा तिसरा नसून बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा होता. हे बघून त्याच्या जीवात जीव आला. धापा टाकत उमेश उभा राहिला. बैलगाडीवरून तो व्यक्ती पाण्याची कॅन घेऊन खाली उतरला आणि उमेशला म्हणाला.
तहान लागली असेल, पी पाणी पी.
हो हो, पण तुम्हाला कसं कळलं?
तेवढ्यासाठी चालू आहे मी इथपर्यंत.
म्हणजे म मला कळलं नाही.
आधी पाणी पी, सगळं सांगतो.
उमेश पोटभर पाणी पिला आणि म्हणाला.
आता सांगा कसं कळलं?
तुला ज्यांच्या घरी जेवण केलं ना ते चुलता आहे माझा. तुझ्या गाडीचा आवाज तिथपर्यंत येत होता. मी दारासमोरून माझ्या शेताकडे चाललो होतो. म्हातारीनं मला बोलवून घेतलं आणि म्हणली, त्या पोरासाठी पाणी घेऊन जाय, म्हणून आलो.
यावर पस्तावल्यागत चेहरा करून उमेश म्हणाला.
यार म्हातारा म्हातारी खरंच चांगली माणसं आहे. त्यांना माझी काळजी वाटत होती, पण मी थांबलो नाही तिथं. त्यांचं ऐकायला पाहिजे होतं मी.
आता माझं ऐक,
तुमचं तुमचं काय?
चल माझ्यासोबत.
अहो कुठं? नाही नाही, गाडीत माल आहे. गाडीतला माल सोडून मी कुठंच येणार नाही.
अरे चल, असं अंधारात एकटं थांबू नको. रात्री जंगली जनावर हिंडते तिकडं आणि तुझ्या गाडीला कोणी काही खाणार नाही. चल.
हो अहो, जंगली जनावरांची काय भीती घालताय? तुमच्यामुळे जीव जाता जाता राहिला ना माझा. मी गाडीच्या टपावर झोपेल, पण तुमच्यासोबत येणार नाही.
असं ठीक आहे, नको येऊ, बस इथे एकटाच.
असं म्हणत उमेशकडे बघून तो व्यक्ती बैलगाडीत बसून निघून गेला. उमेश भीतीपोटी गाडीच्या टपावर जाऊन बसला. काही वेळानं जंगली जनावरांचा आवाज कानी येऊ लागला. घाबरल्यानं तो स्वतःशीच तोंड झोडत बोलू लागला.
उम्या, मूर्ख आहेस तू, मूर्ख, बावळट बिंडोक. अरे तुला तुझ्या जीवापेक्षा गाडीतला माल महत्वाचा वाटू लागला का? अरे तू त्या माणसासोबत जायला हवं होतं.
असं म्हणताच पुन्हा खळखळ खळखळ आवाज कानी आला आणि त्याच्या जीवात जीव आला. बैलगाडी त्याच्याच दिशेने माघारी येत होती. उमेश टपावरून खाली उतरला. बैलगाडी जवळ येऊन थांबली. तो व्यक्ती म्हणाला.
बदलला ना विचार?
हो.
चल मग बैस गाडीत.
अहो पण तुम्हाला कसं कळलं?
एक जनावर इकडेच्या येताना दिसलं म्हणून माघारी फिरलो.
काय इकडं?
उमेश इकडे तिकडे बघत भेदरून म्हणाला.
अरे तरणाबानकडे आहेस की, घाबरतो कशाला? मी आहे ना सोबत, बस गाडीत.
ब बरं झालं तुम्ही आले, नाही तर माझं काही खरं नव्हतं आज.
असं म्हणत लगबगीनं उमेश बैलगाडीत बसला. बैलगाडी रस्त्यानं चालू लागली. घुंगरमाळा वाजू लागल्या. हवेतला गारवा चांगलाच वाढला होता. उमेश म्हणाला.
ओ काका, तुमच्याकडे मोबाईल आहे का? एक कॉल करायचा होता.
मोबाईल? अरे इथं दूरदूरपर्यंत टावर नाही, मोबाईल जवळ ठेवून करायचं काय?
बरं ते जाऊ द्या, इथं कोणी फिटर मिळेल का गाडी रिपेअर करणारा?
फिटर? त्यासाठी तुला पुढल्या गावात जावं लागेल.
चालता का माझ्यासोबत प्लीज?
हो, आता तेवढंच राहिलं. मग कामं सोडून तुझ्या संग हिंडूक काय?
अहो माणुसकीच्या नात्यानं तरी हो म्हणा, असं नका ना बोलू.
अजून कितीक माणूस की दाखवायची तुला? हा, आणि ते गाव काय जवळ नाही, चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे.
काय चाळीस किलोमीटर? यार कुठं फसलोय मी. बाळा जर सोबत असतं ते असं काही घडलंच नसतं.
असं म्हणत क्षणात बाळ्याची आठवण येऊन गेली.
हो काका, अहो मग दुसरा काही पर्याय सांगा ना.
दुसरा पर्याय नाही.
अहो मग तिथपर्यंत जाऊ कसं मी?
पुढे एक रस्त्याला बस स्टँड आहे, तिथून पहाटेची गाडी पकडावं लागेल तुला.
काय पहाटेची गाडी?
हो, पहाटेची एकच बस आहे, नंतर बस नाही.
पुढच्या एका वळणावर बैलगाडी थांबली. तो व्यक्ती म्हणाला.
इथून आता एकटा जा, पुढची दोन वळणं पार केली की बस स्टँड लागल, तिथं जाऊन थांब, मी जातो माझ्या शेताकडं.
अहो अजून पहाट कुठं झाली?
अरे मग होईल की, जा इथून एकटा.
हो काका ऐका ना माझं, अहो असं एकट्याला सोडून नका जाऊ. पुढे एखादं जनावर असलं मग काय करू?
जनावर नाही पुढं, जा, घाबरू नको.
असं म्हणत बैलगाडी डाव्या हाताला असलेल्या कच्च्या रस्त्यानं निघून गेली. उमेश घाबरत घाबरत चालू लागला. तितक्या दूरवरून काहीतरी चमकत येताना दिसलं. काळजात धडकी भरली. थंड वातावरण असून देखील घाम फुटला. आता हा काय नवीन प्रकार आहे असं म्हणत तो सावध झाला. चमकणारी ती गोष्ट जवळ येताच त्याच्या लक्षात आलं की कोणीतरी व्यक्ती बिडी ओढत आपल्या दिशेनं येत आहे. हे बघून त्याच्या जीवात जीव आला. त्या व्यक्तीला मी वाट चुकलो, गाडी बंद पडली असं सांगत उमेशनं मदत मागितली. यावर तो व्यक्ती म्हणाला.
गाडी कुठे आहे?
आहे ना, इथून मागे तीन चार किलोमीटरवर असेल.
आणि मग तू गाडी सोडून इकडे कुठे निघाला पायी चालत?
इकडं कुठं निघालं म्हणजे? अहो पुढच्या वळणावर बस स्टँड आहे ना, तिकडंच निघालोय पहाटेची गाडी पकडायला.
अरे कोण म्हणलं तुला पुढच्या वळणावर बस स्टँड आहे म्हणून? अजून सहा किलोमीटर पायी चालावं लागेल, तेव्हा कुठं बस स्टँड आहे?
काय सहा किलोमीटर? अहो ते बैलगाडीवाले काका तर म्हणत होते पुढच्या वळणावर आहे.
अरे कोण बैलगाडीवाले?
अहो आत्ता मागच्या कच्च्या रस्त्यानं ते त्यांच्या शेताकडे निघून गेले.
हे ऐकून समोरचा व्यक्ती उमेशकडे नीट बघत विचार करू लागला. तोंडातल्या बिडीचा शेवटचा झुरका घेऊन ती फेकून देत कोपरीच्या खिशात हात घालत कट्ट्यातून शेवटची बिडी काढली आणि तिला पेटवत तो व्यक्ती बोलू लागला.
पोरा, आज पौर्णिमा आहे, तुझ्यासोबत काहीतरी अवचित घडते.
म्हणजे?
इकडे ना कोणी बैलगाडीवाला आहे ना रस्त्याच्या कडेला कुणाचं शेत आहे.
हे ऐकून उमेशला पुन्हा धडकी भरली. पायाखालची जमीन सरकली. प्रचंड टेन्शनमध्ये आला. उमेशचा घाबरलेला चेहरा बघून तो व्यक्ती म्हणाला.
घाबरू नको, काही होणार नाही, मी आलोय ना आता, बैस थोडा वेळ.
दोघेही रस्त्याच्या कडेला बसले. जरा वेळ शांततेत विचार करण्यात गेला. मध्येच तो व्यक्ती म्हणाला.
बिडी पितो का बिडी?
कधी मधी व्यसन करणारा उमेश टेन्शनमध्ये असल्यामुळं बिडी पिण्यास त्याने चटकन होकार दिला. त्या व्यक्तीने तोंडाला लावलेली बिडी काढून उमेश समोर धरली. हे बघून उमेश म्हणाला.
हो, गोष्टी बिडी नाही पित मी.
यावर तो व्यक्ती म्हणाला.
एकच आहे, प्यायची तर पी, नाही तर राहू दे.
उमेश त्याची उष्टी बिडी पिला आणि शांततेत विचार करून त्या व्यक्तीला म्हणाला.
मला काही करून बस स्टँडला पोचावं लागेल आणि पहाटेची गाडी पकडून फिटरला घेऊन यावं लागेल. येतो मी.
असं म्हणत उमेश तिथून घाईघाईने चालत निघाला. काही पावलं पुढं चालून गेल्यावर तो अचानक थांबला. त्या व्यक्तीला वेळ विचारण्यासाठी मागं वळला. बघतो तर काय, मागं कुणीच नव्हतं.
अजून एक अवचित प्रकार घडल्यानं तो प्रचंड रडवेला झाला होता. त्या व्यक्तीने दिलेली बिडी पिल्यामुळं डोकं गरगर करायला लागलं होतं. काहीही करून आपल्याला पहाटेच्या आधी बस स्टँडवर पोहोचावंच लागेल असा विचार करत तो जोरजोरात चालू लागला. पोटात आग उठली. अचानक भूक लागल्यासारखं व्हायला लागलं, तहान लागल्यासारखं व्हायला लागलं. त्यातल्या त्यात मागून काहीतरी जोरात पळत येतंय असं जाणवल्यानं अंगातली सगळी शक्ती एकवटून उमेश जोरजोरात पळू लागला. चंद्र पुन्हा ढगाआड गेल्यानं अवतीभोवतीचं स्पष्टपणे काही दिसेना. तितक्या दूरवर अंधारात त्याला एक घर दिसलं. मागे पळणाऱ्या त्या अज्ञात गोष्टीची गती वाढली. जीवाच्या आकांतानं तो जोरजोरात त्या घराच्या दिशेनं पळू लागला. दारासमोर येऊन पोहोचला. वाचवा वाचवा म्हणण्याचा प्रयत्न करत दार वाजवू लागला, पण कंठातून शब्द फुटेना. आतून काहीच प्रतिसाद न आल्यानं तो खिडकीतून आत डोकावला. घरात अंधार होता. हताश होऊन खाली बसताच कानावर आवाज आला.
भूक लागलीये.
भूक लागली.
धापा टाकत शुद्ध हरपलेल्या अवस्थेत उमेश म्हणाला.
हो, खूप खूप जास्त.
आम्हाला पण लागली.
हे वाक्य कानी पडताच उमेशचे दोन्ही पाय कोणीतरी घट्ट धरले आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. तो घरात फरफटत ओढल्या गेला आणि दरवाजा बंद होताच उमेशला खाडकन जाग आली. बघतो तर सकाळ झालेली होती. आज कंपनीत जाण्यासाठी उशीर झाल्यानं मागच्या खोलीतून आई बडबड करत होती. तिच्याकडे दुर्लक्ष करून त्यानं मोबाईल बघितला. मोबाईल सायलेंट मोडवर असल्यानं बाळाचे बरेच कॉल येऊन गेले होते. व्हॉट्सॲपवर मेसेज आलेला होता. बायकोची तब्येत बरी नाही, आज मी सुट्टी घेत आहे, त्यामुळे माल घेऊन आज तुला एकट्यालाच जावं लागेल. ठिकाण सोलापूर.